आम्ही मुख्यमंत्री साहेबांना निवेदन दिलेलं आहे की जे चाळीस भविष्य निर्वाह निधीचे प्रस्ताव समाजकल्याण सहाय्यक आयुक्त धाराशिव येथे धूळ खात पडलेले आहेत की एक वर्ष झालं अद्यापसुद्धा त्यांना त्यांच्या हक्काचा कष्टाचा भविष्य निर्वाह निधीची रक्कम त्यांना मिळालेली नाही. मुलांचे लग्न आहेत, घराचं बांधकाम आहे किंवा नवीन प्लॉट खरेदी आहे किंवा दवाखान्याचा प्रश्न आहे. हे एवढे प्रश्न असताना त्यांच्या हक्काचं कष्टाचं त्यां त्यांना रक्कम अद्याप मिळाली नाही. की दुर्गम भागात वाड्या वस्तीवर तांड्यावर हे शिक्षक
थांबा एक मिनिट. हं.
वाड्या वस्त्यावर तांड्यावर दुर्गम भागात शिक्षण देण्याचं पवित्र काम शिक्षक आणि आश्रमशाळा कर्मचारी करतात, अहोरात्र करतात. त्यांना कुठल्याही सुखसुविधा नाहीत. की आम आमची माननीय मुख्यमंत्री साहेबांना एवढीच कळकळीची नम्र विनंती आहे की त्यांचा भविष्य निर्वाह निधीची रक्कम त्यांना तात्काळ मिळावी व आश्रमशाळा शिक्षक व कर्मचाऱ्यांचा जे दोन दोन महिने पगार होत नाही, त्यांची उपासमार होते, पतसंस्थेचं कर्ज आहे, गृह लोन आहे, वाढती महागाई आहे, एवढा ख खर्च असतानासुद्धा त्यां त्यांना वेळेवर पगार होत नाही, वेळ मारून पगार होतो. तर त्यांचा एक दरमहा एक तारखेला पगार व्हावा आणि त्यांच्या प्रलंबित जे मागण्या आहेत ते त्वरित सोडावे, एवढी आमची माननीय मुख्यमंत्री साहेबांना नम्र विनंती आहे.
काय नाव आपलं?
सतीश शहाजी कुंभार, अध्यक्ष, आश्रमशाळा शिक्षक व कर्मचारी संघटना, शिंगोली, धाराशिव.